अनिल शांताराम मुंबईकर सेवानिवृत्त. उरण, दिनांक 4, विठ्ठल ममताबादे. उरण तालुक्यातील NAD या कंपनीचे ज्युनियर मॅनेजर, वेश्वी येथील सामाजिक कार्यकर्ते अनिल शांताराम मुंबईकर हे NADमध्ये 37 वर्ष सेवा दिल्यानंतर सेवानिवृत्त झाले. त्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम वेश्वी येथे मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी अध्यक्षस्थानी हरिभक्तपरायण गोपीनाथजी ठाकूर, NADचे माजी युनियन लीडर, पनवेल मनपा चिटणीस शंकरशेठ म्हात्रे, एकनाथ मोकल, NADचे ज्युनियर मॅनेजर प्रवीण करपे, सुनंदताई पेढमकर, वेश्वीच्या नवनिर्वाचित सरपंच प्रमिला महेंद्र मुंबईकर, अपर्णा मुंबईकर, त्र्यंबकशेठ मुंबईकर, सिडको युनियन माजी अध्यक्ष रोहिदास मुंबईकर, जयराम मुंबईकर, गुणवंत कामगार विलास मुंबईकर, सुधीर मुंबईकर, परशुराम घरत, वैजनाथ मुंबईकर, सुहास मुंबईकर, DR Thakur, Dnyandev Thakur, Ramnath Mumbaikar, संध्याताई मुंबईकर, ॲडव्होकेट विनायक मुंबईकर, ॲडव्होकेट नितीन मुंबईकर, हरिदास मुंबईकर, नुरतेन मुंबईकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांनी अनिल मुंबईकर यांचे कार्य, विचार व त्यांनी केलेल्या संघर्ष याविषयी माहिती दिली व अनिल मुंबईकर यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. NADच्या विविध कामगार संघटना, वेश्वी ग्रामस्थ, मुंबईकर कुटुंबीय या सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रेमळ, मनमिळाऊ, सर्वांना सोबत घेऊन जाणारे शांत, संयमी नेतृत्व असल्यामुळं विविध कामगार संघटनेचे प्रतिनिधी, सदस्य, विविध सामाजिक संस्था, संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, ग्रामस्थ आदींनी त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यासाठी खूप मोठी गर्दी झाली होती.